नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, S R P F गट क्रमांक दहाचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. गट क्रमांक दहा म्हणजे सोलापूर, तर सोलापूरचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. विशेष म्हणजे काय मित्रांनो, इथं मैदान चाचणी तुम्ही बघू शकता, शंभरपैकी शंभर मार्क घेतलेले आणि रायटिंग एक्झामला पंच्याण्णव, असे टोटल एकशे पंच्याण्णव मार्क घेऊन टॉपर आहे मित्रांनो. किती? दोनशेपैकी एकशे पंच्याण्णव. तर मेहनत तर जबरदस्त केलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही फिजिकलचे मार्क, रायटिंगचे मार्क बघा, दोन उमेदवार असे आहेत, तर तयारी तर जबरदस्त केलेलं आहे. चला तर आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा, प्रत्येक जिल्ह्याचं फायनल कट ऑफ लिस्ट आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघणार आहे. ओपन कॅटेगरी इथं व्यवस्थित दिलेलं त्यांनी, काही अडचण नाही आपल्याला बघायला, एकदम सिम्पल जाईल. एक second, S C B C प्रवर्ग, हां ओके. ओपन कॅटेगरीचं तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅन, एक्स सर्व्हिसमॅनचं एकशे साठ कट ऑफ लागलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅनच आहेत सर्व. ओके, पोलीस पाल्य, पोलीस पाल्याचं बघू शकतो मित्रांनो तुम्ही, एकशे सत्याहत्तर कट ऑफ लागलेलं आहे पोलीस पाल्याचं. तर स्पोर्ट्समॅन खेळाडू म्हणजे एकशे एक्क्याऐंशीचं कट ऑफ लागलेलं आहे. भूकंपग्रस्त एकशे ब्याऐंशीचं कट ऑफ लागलेलं आहे. पोलीस पाल्य ऑलरेडी लागलेलं आहे, खालीच पोलीस पाल्य एकशे सत्याहत्तरला लागलेलं आहे. स्क्रोल करा. होमगार्ड, होमगार्ड एकशे चौऱ्याऐंशीचं कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तसेच प्रकल्पग्रस्त एकशे शहाऐंशीचं कट ऑफ लागलेलं आहे आणि जनरल, जनरलचं एकशे एकोणनव्वद कट ऑफ लागलेलं आहे. दोनशेपैकी एकशे एकोणनव्वद ओपनचं फायनल कट ऑफ लिस्ट मित्रांनो बघू शकता. तर जबरदस्त तयारी असते मित्रांनो एस आर पी एफचं इथं उमेदवारांचं. पुढचा प्रवर्ग आहे एस सी. एस सीमध्ये बघू शकतो एस सीचा एक्स सर्व्हिसमॅन, माजी सैनिकचा एकशे पस्तीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे बासष्ट मार्क, पोलीस पाल्य सॉरी भूकंपग्रस्त असेल तर एकशे पासष्ट, पोलीस पाल्य एकशे सदुसष्ट, होमगार्ड एकशे एकोणसत्तर आणि खेळाडू एकशे एकाहत्तर आणि जनरलचं कट ऑफ एकशे त्र्याहत्तर मार्काचा कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. तयारी जबरदस्त मित्रांनो. मैदान चाचणीचे मार्क बघा, लेखीचे मार्क बघा. पुढचा प्रवर्ग आहे एस टी. एस टीमध्ये अनाथचं तुम्ही बघू शकता मित्रांनो, एकशे त्रेपन्न मार्क कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू असेल तर एकशे पंचावन्न, होमगार्ड असेल तर एकशे चौसष्ट, प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे अडुसष्ट आणि सर्वसाधारण एकशे सत्याहत्तर मार्क्स इथं कट ऑफ लागलेलं आहे. एस टी प्रवर्गाचा हा कट ऑफ लिस्ट आहे. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग मित्रांनो, एक सेकंद, हां पुढचा प्रवर्ग व्ही जे ए. व्ही जे एसाठी फक्त एकच जागा होतं जनरलचं, तर एकशे एकोणनव्वद कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. फिजिकल आणि रायटिंगचे मार्क बघू शकतो पंच्याण्णव आणि चौऱ्याण्णव मित्रांनो. ओके, पुढचा प्रवर्ग N T B. N T बीमध्ये जनरलसाठी सहा जागा होते, तर एकशे शहाऐंशी कट ऑफ लागलेलं आहे. इथं पण मार्क तुम्ही बघू शकता.
पुढचा प्रवर्ग आहे N T C. N T सीमध्ये माजी सैनिक, माजी सैनिकसाठी एकशे एकोणसाठचं कट ऑफ लागलेलं आहे आणि जनरल एकशे एकोणनव्वदचं कट ऑफ लागलेलं आहे. चारीच्या चारी उमेदवार एकशे एकोणनव्वदचेच आहेत, म्हणजे टोटल मार्क. पुढचा प्रवर्ग आहे N T D. N T डीसाठी एकशे अठ्ठ्याऐंशीचा कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे S B C. S B सीचा जनरल कट ऑफ एकशे चौऱ्याऐंशी मार्काचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, एकशे चौऱ्याऐंशी मार्काचा कट ऑफ. पुढचा प्रवर्ग आहे O B C. O B सीला थोडे जागा जास्त होते, तर थोडं स्क्रोल करूया आपण. एक सेकंद, हा इथं स्टॉप आहे. ओ बी सीचा एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकशे सत्तेचाळीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी पोलीस पाल्य असेल तर एकशे पंचावन्न मार्क कट ऑफ लागलेला आहे आणि खेळाडू असेल तर एकशे सत्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे, एकशे सत्याहत्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त असेल तर एकशे एकोणऐंशी कट ऑफ लागलेला आहे. होमगार्ड असेल तर एकशे ऐंशी कट ऑफ लागलेला आहे आणि प्रकल्पग्रस्त असेल तर एकशे ब्याऐंशी आणि जनरलचं कट ऑफ एकशे सत्याऐंशी मार्कचं इथं कट ऑफ लागलेला आहे. ओ बी सी जनरलचं एकशे सत्याऐंशी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग आहे S C B C. S C B सीचं तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं पण जबरदस्त आहे टॉपर, एकशे एकोणनव्वद मार्काचा टॉपर आहे आणि इथं कट ऑफ किती लागलेला आहे बघा. S C B C ex serviceman म्हणजे माजी सैनिकचा एकशे सत्तावन्न मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य असेल तर एकशे शहात्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. खेळाडू एकशे एकोणऐंशी, होमगार्ड असेल तर एकशे ब्याऐंशी आणि प्रकल्पग्रस्त एकशे शहाऐंशी आणि जनरलचं कट ऑफ एकशे अठ्ठ्याऐंशी कट ऑफ लागलेलं आहे मित्रांनो. कट ऑफ ही जबरदस्त लागलेला आहे मित्रांनो. यावेळेस उमेदवार मोठ्या प्रमाणे अर्ज केलेले होते, तयारी पण तसं जबरदस्तच होतं. ई डब्ल्यू एस पुढचा प्रवर्ग, ई डब्ल्यू एसचं बघू शकता मित्रांनो तुम्ही. ई डब्ल्यू एस पोलीस पाल्य एकशे त्रेचाळीसचा कट ऑफ लागलेला आहे. माजी सैनिक असेल तर एकशे सत्तेचाळीस कट ऑफ लागलेला आहे आणि नेक्स्ट होमगार्ड असेल तर एकशे एकोणऐंशी, खेळाडू असेल तर एकशे ऐंशी आणि जनरलचं कट ऑफ लागलेलं आहे एकशे त्र्याऐंशी आणि प्रकल्पग्रस्त एकशे चौऱ्याऐंशी मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो कट ऑफ लिस्ट तुम्ही बघू शकता. एस आर पी एफ हे दोनशे मार्कापैकी असते, मैदान चाचणी शंभर, लेखी परीक्षा शंभर, तर कट ऑफ ही जबरदस्तच लागणार आहे. तर वेटिंगचं पण तुम्ही बघू शकता मित्रांनो, ओपन कॅटेगरीमध्ये बघू शकता मित्रांनो तुम्ही वेटिंग. तर मार्क बघा मैदान चाचणीचे आणि लेखीचे मार्क शंभरपैकी मैदान चाचणीला त्र्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव मार्क घेतलेले आहेत आणि लेखी त्र्याण्णवच्या आसपास फिक्स आहे, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव. लेखी परीक्षेला शंभरपैकी पण त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव मार्क घेऊन देखील वेटिंगला आहेत. तर ओपन कॅटेगरीचं सांगतोय, तर बाकीच्या कॅटेगरीमध्ये एवढं मार्क असेल तर सिलेक्शन होतात. ओके, तर तयारी त्याचप्रमाणे पाहिजे. एक एक मार्क महत्त्वाचा असतो मित्रांनो पोलीस भरतीला. तर प्रत्येक जिल्ह्यांचा पण फायनल कट ऑफ लिस्ट आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहे, त्याचा पी डी एफ फाईल आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे. चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि.